नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी आमरण उपोषणच नव्हे तर बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. ते उपोषण गोरगरिबांच्या लेकराला वेळेवर अन्न मिळावं अशा पद्धतीचं आहे. कारण विद्यार्थी ही आश्रमशाळेत शिकत असताना सरकारचं जे अनुदान येत आहे ते अनुदान खात्यावर जमा होत आहे, पण ते अनुदान उचलण्याचं परमिशन नाही. ते का नाही, कशासाठी नाही, ते आपण विचारूया. या ठिकाणी बचाटे सर आहेत, सरांना विचारूया नेमकं काय अडचण आहे, कशामुळे अन्याय होतोय, विद्यार्थ्याची उपासमार होणारी, जे लेकरावाला जगवत असताना उधारी झालेली आहे ती उधारी फेडण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत, अशी परिस्थिती शिक्षकावर येऊन ठेपलेली आहे. संस्था चालक हे आज परेशान आहेत, म्हणजे सर्व शिक्षक स्टाफ आज या गोष्टीमुळे परेशान आहे. नेमकं काय अडचणी आहेत आपण बचाटे सरांना विचारूया. सर, नेमकं काय अडचणी आहेत?
अ, नमस्कार, मी बचाटे एकनाथ जगन्नाथ, मुख्याध्यापक, प्राथमिक आश्रमशाळा भोसगा. माझी शाळा एकोणीसशे नव्याण्णवपासून आहे आणि दोन हजारपासून अनुदानात शंभर टक्के अनुदानावर शाळा आलेली आहे.
बर येस,
हा, शासनाकडून अनुदान आले, शंभर टक्के अनुदान या ठिकाणी मिळतं.
या खाली या.
आणि आज रोजी माझ्या स- शाळेमध्ये एकशे वीस निवासी विद्यार्थी आहेत निवासाला, आणि या निवासी आश्रमशाळा आहे, निवासी आश्रमशाळा आहे.
बर, शाळा आश्रम शाळा आहे नाही? बर, काय शाळेचं नाव काय,
अ, श्री संत मारुती महाराज कानेगावकर प्राथमिक आश्रमशाळा भोसगा.
कधीची स्थापना आहे?
अ, एकोणीसशे नव्याण्णवची स्थापना आहे आणि दोन हजार दोन पासून ही शाळा शंभर टक्के अनुदानावर आलेली आहे.
बर,
आणि या ठिकाणी मुलांना ज्या काही सोयी सुविधा, भोजन, परिपोषण अनुदान, गणवेश, साहि-, शैक्षणिक साहित्य यासाठी जे शासनाकडून अनुदान मिळतं ते शासनाकडून अनुदान चालू आहे. आणि संस्थेअंतर्गत वाद असल्यामुळं दोन हजार एक पासून संस्थेअंतर्गत वाद आहे आणि दोन हजार नऊ पासून अ, शाळेवर संस-, अ, शाळेच्या विद्यार्थ्यांचा अनुदान खर्च करण्यासाठी संस्थेवर मुख्याध्यापक आणि धर्मादाय कार्यालयाचा निरीक्षक या दोघांचे प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
बर,
आणि दोन हजार नऊ पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत अ, हा जो अनुदानाचा खर्च आहे, विनियोग आहे, तो अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. त्याचं संपूर्ण ऑडिट झालेलं आहे आणि ऑडिट होऊनच हे पैसे आम्हाला मिळालेले आहेत. त्यामुळं दोन हजार एकवीसला ज्या वेळेला आम्ही मागणी केली अनुदानासाठी, त्यावेळेला याच संस्थेतील एका गटाने धर्मादाय कार्यालय या ठिकाणी आक्षेप घेतला आणि तीन वर्षे त्या ठिकाणी त्याची, अ, केस चालली आणि दोन हजार चोवीसला धर्मादाय आयुक्तांनी पैसे उचलण्यासाठी, अनुदान उचलण्यासाठी परवानगी नाकारली आणि तेव्हापासून खात्यावर पैसे शिल्लक असल्यामुळं समाज कल्याण इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तुम्ही पैसे खर्च करत नाहीत म्हणून दोन हजार एकवीस पासूनचं निवासी विद्यार्थ्यांचं अनुदान थांबवलेलं आहे.
आता तुमच्या अकाउंटवर, संस्थेच्या अकाउंटवर किती रक्कम जमा आहे?
अकरा लाख बहात्तर हजार रुपये संस्थेच्या खात्यावर शिल्लक आहे.
अकरा लाख बहात्तर हजार रुपये तुमच्या खात्यावर असताना तुम्ही का खर्च केला नाही असं समाज कल्याण म्हणताय, पण तुमच्या विरोधकांनी त्या तो निकाल लागल्यामुळं तुम्हाला ते पैसे पर खर्च करण्यासाठी परमिशन नाही.
हो, समाज कल्याण अधिकारी म्हणतात
मग पैसे खर्च का केले नाहीत असं म्हणायचा अधिकार समाज कल्याणला कोणी दिला?
परमिशन नाही.
मग
नाही, समा खात्यावर पैसे शिल्लक आहेत दिसतात आज रोजी.
असू द्या ना, पण निकाल काय म्हणताय की हे पैसे उचलण्यासाठी मनाई करण्यात आलेली आहे.
हा हा मनाई दोन हजार दोन हजार चोवीस साली हा निकाल आला.
तर आता तुमचं हा मग दोन हजार चोवीस पासून हे पैसे उचलण्यासाठी परमिशन द्या, नंतर आम्ही खर्च करतो असं तुम्ही म्हणालात का?
हा नाही, आम्ही आम्ही त्यांना म्हणजे सांगितलं, समाज कल्याणनाही सांगितलं, धर्मादानाही सांगितलं की हे पैसे आमच्याकडे विद्यार्थी आज रोजी आहेत, पाठीमागं आम्ही खर्च केलेला तो पैसा होता, पण तुम्ही पाठीमागचा आज जरी नाही दिला तरी किमान आजच्या विद्यार्थ्यांसाठी तरी तो पैसा खर्च करण्यात यावा. तो पैसा निवासी विद्यार्थ्यांसाठीच आलेला आहे आणि तो पैसा खर्च करावा म्हणून आम्ही त्यांच्याकडे वारंवार विनंत्या केल्या, पत्रव्यवहार केले, परंतु त्या ठिकाणी त्यांनी कसल्याही प्रकारची तरतूद धर्मादाय आयुक्तांनी सुद्धा या ठिकाणी कसलीच तरतूद केलेली नाही आणि समाज कल्याण अधिकाऱ्यांनी या ठिकाणी काही.
केलं. आता विद्यार्थी किती आहे तुमचे?
आता आज रोजी शाळेवर ब्याण्णव विद्यार्थी आहेत.
ब्याण्णव विद्यार्थ्याचं जेवणाचं कसं करता?
नाही, आता गेल्या दोन वर्षापासून आम्ही सर्व कर्मचारी स्वतःच्या पैसे जर प महिन्याला पगार झाली की आम्ही दहा हजार रुपये काढून प्रत्येकजण त्या विद्यार्थ्यांच्या खर्चावर आम्ही परिपोषणावर, त्यांच्या शैक्षणिक सोयीसुविधावर आम्ही खर्च करत आहोत.
आता त्या लेकरावर खर्च करायचा का तुमच्या कुटुंबावर खर्च करायचा, ही किती मोठा प्रश्न आहे.
हा नाही, मग मग हा प्रश्न मोठा आल्यामुळं आम्ही दोन वर्षे
मग तुमच्या सोसायटी काढलेल्या असतात, घरं बांधायला काढलेले असतात, काही रक्कम कटलेली असते.
हा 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 कर्जाचे माझा स्वतःचाच प प पस्तीस हजाराचा बँकेचा हप्ता आहे.
बर,
मग या ह्या सगळ्या गोष्टी आणि आमचे विद्यार्थी आता आमची मुलं शिक्षणासाठी बाहेर पडलेले आहेत, मोठी झालेली आहेत, त्यांचं शिक्षण चालू आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे आमच्यावर अशी म्हणजे सर्व कर उपासमारीची वेळ येत आहे, त्यामुळं आम्ही सुद्धा या ठिकाणी हात टेकलेले आहोत.
उपासमारीची वेळ येत आहे. किती वर्ग आहेत, किती वर्ग आहेत तुमच्या शाळेमध्ये?
पहिली ते सातवीच्या वर्गात, पहिली ते सातवी
पहिली ते सातवी पर्यंत. आता तुमची समाज कल्याणला काय मागणी आहे? जिल्हाधिकारी साहेबाला काय मागणी आहे तुमची, काय निवेदन?
आमची या ठिकाणी फक्त आम्ही दोनच मागण्या घेऊन बसलेलो आहोत. एक, आमच्या शाळेवर सम इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा प्रशासक कायमस्वरूपी नेमावा, जोपर्यंत संस्थेचा वाद मिटत नाही तोपर्यंत प्रशासक नेमावा आणि संस्थेच्या खात्यावर अकरा लाख बहात्तर हजार रुपये जी काही रक्कम शिल्लक आहे ती रक्कम खर्च करण्याची आम्हाला परवानगी मिळावी, विद्यार्थ्यांसाठी खर्च करण्याची परवानगी मिळावी, एवढीच माफक अपेक्षा आहे.
विद्यार्थ्यासाठी खर्च करण्याची परमिशन. बर बर. आता सरकारनं तुम्हाला समाज कल्याण अधिकाऱ्याने काय भेट वगैरे दिल्यात?
समाज कल्याण अधिक समाज कल्याण कार्यालयाचे निरीक्षक आज सकाळी येऊन गेले. निरीक्षक आणि त्यांच्या कार्यालयाचे राठोड साहेब म्हणून होते, दोघं जण येऊन या ठिकाणी आमच्यासोबत चर्चा करून गेले. काल त्यांनी पत्रव्यवहार केला की तुम्ही उपोषणापासून परावृत्त व्हा, आणि आम्ही वर संचालक कार्यालयाकडून म्हणजे यंत्रणा चालू आहे की तुमच्या शाळेवर प्रशासक नेमण्यासंदर्भात.
त्याचं लेखी पत्र वगैरे मागितलं तुम्ही?
हा, लेखीपत्र मागवलंय, आज लेखीपत्र घेऊन येतो असं त्यांनी आश्वासन दिले.
बर.
हा, स्वतः सहाय्यक संचालक लेखीपत्र घेऊन येतो असं त्यांनी सांगितले. जर हा प्रश्न आमचा मिटला तर आम्ही या ठिकाणी प्र उपोषणापासून परावृत्त होतो.
तुमचं पूर्ण नाव सांगा, पद सांगा.
बचाटे एकनाथ जगन्नाथ, मुख्याध्यापक, प्राथमिक आश्रमशाळा भोसला.
तर हे आहेत बचाटे एकनाथ बचाटे एकनाथ जगन्नाथ हे मुख्याध्यापक आहेत.
जगन्नाथ.
विद्यार्थ्याची उपासमार होत आहे तरी सुद्धा आमच्या पगारातून पैसा खर्च करून लेकराला उपाशी ह्या शिक्षकाने मरू दिले नाही, हे प्रशासनानं लक्षात घ्यावं. दोन दोन तीन तीन वर्षे जर आल्याला अनुदान उचलण्याचं परमिशन नसेल तर या शिक्षकानं स्वतःच्या घराचे हप्ते, सोसायटी, आजारी माणसं असतात, पाहुणे रावळे येणारे असतात, या सगळ्या गोष्टीला तोंड देऊन विद्यार्थ्याला दहा दहा हजार रुपये आपल्या पगारीतले खर्च करून लोकांचे लेकरं व्यवस्थित जगवणे, त्यांना उपाशी न मरू देणे जबाबदारी यांनी घेतल्यामुळे हे माणसं अतोनात प्रयत्न करतात, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करतात, पण आपली शाळा जिवंत ठेवण्याचं काम करतात. याची जाणीव समाज कल्याण प्रशासनाने आणि जिल्हाधिकारी साहेबांनी ठेवावी आणि तात्काळ समाज कल्याण अधिकाऱ्यांनी या शाळेवर सरकारचं प्रशासन नेमावं, त्यांच्या हातून पैसा खर्च करावा आणि विद्यार्थ्याची सोय करावी. सगळ्या योजना विद्यार्थ्यासाठी असतात, त्या विद्यार्थ्याला न्याय द्यावा, एवढीच माफक अपेक्षा बचाटे सरांनी केलेली आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये समाज कल्याण अधिकारी या शाळेकडे कोणत्या पद्धतीने लक्षात लक्ष देतात, जिल्हाधिकारी कसे आदेश देतात हे पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि सर्व गोरगरिबाच्या अन्यायाचा प्रतिकार करणारे, सर्वसामान्याला न्याय देणाऱ्या व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.